नमस्कार मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे माझ्या Suvarna Creation या चॅनलमध्ये. आज आपण खांब बघणार खांब बघणार आहे. त्यासाठी आपण पहिलं हाफ खांब कसा करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला ही अशी साखळी करून घ्यायची आहे. साखळी करून घेतल्यानंतर सुईला हे असं धाग्यात अडकवून पहिली नंबरची साखळी सोडून दुसऱ्या साखळीमध्ये सुई अशी घालून घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा असे हे धागा हा असा ओढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याकडे हे तीन झालेले आहे. तीनमधनं आपल्याला हा एक करायचा आहे. हे बघा, हा झाला आपलं हाफ खांब. हे बघा, ही सुई अशी घ्यायची आहे, पुढच्या साखळीमधनं घालायची आहे आणि हा धागा असा ओढून घ्यायचा आहे आणि मग तिन्यांचं एक करायचं आहे. हे बघा, सुई ही अशी अडकवायची आहे, पुढच्या साखळीमध्ये घालायचं आहे. हे बघा, सेम आपल्याला हे असंच करायचं आहे. ही सुई आपल्याला या धाग्यामध्ये एक वेळेस अडकवायची आहे. त्यानंतर साखळीमध्ये ही अशी घालून पुढच्या साईडने परत ही अशी लोकर ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याकडे हे असे तीन होतील. तिन्यामधनं आपल्याला हा एकच करायचा आहे, म्हणजे हा होईल अर्धा खांब. हे आपल्याला असंच करायचं आहे. हे बघा, थोडंसं जवळनं दाखवते मी तुम्हाला. हे आपल्याला आपण साखळीमध्ये जेव्हा विणतो त्यावेळेस आपल्याकडं हे एक राहतं. त्यानंतर हे इथून असं सेम एक वेळेस करून हे साखळीमध्ये आपल्याला एक ते सुई घालायची आहे. पुढच्या साईडने हा असा धागा ओढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याकडे हे तीन होतील. तीनमधनं आपल्याला हा एक करायचा आहे. हे बघा, हे असं हाफ खांब आपले बनत जातील. बघा, हे आपलं झालेलं आहे हाफ खांब. आता आपण डबल खांब कसा करायचा ते बघणार आहोत. ठीक आहे. बघा मैत्रिणींनो, आपण आता डबल खांब बघणार आहोत. त्यासाठी पहिली साखळी करून घ्यायची. ठीक आहे. साखळी करून घेतल्यानंतर आपल्याला आपण जसे अर्धा खांब बघितला त्याचप्रमाणे आहे. बघा, हा ह्या साईडने साखळी, ह्या साईडने आपल्याला सुई ही अशी धाग्यात अडकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये साखळीत एक साखळी सोडून दुसऱ्या साखळीमध्ये हे असं टाकून घ्यायचं आहे. पुढच्या साईडने हा धागा असा काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याकडे हे तीन झाले. तीनातनं आपल्याला आता हे दोन करायचं आहे. हे दोन्यांमधनं काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याकडे दोन राहिले. दोन्यातनं परत आपल्याकडं हा एक राहिला. बघा, हा सेम इकडनं हा लोकर इकडनं हे सुईमध्ये ही अशी लोकर अडकून घ्यायची आहे, दुस पुढच्या साखळीमध्ये टाकायची आहे. पूर्ण लोकर ही अशी ओढून घ्यायची आहे. म्हणजे हे आपल्याकडे तीन झाले, तीनातनं आपल्याला हे दोन, दोनातनं एक. बघा हा इथनं अशी ही सुई टाकून घ्यायची, पुढच्या साईडने ही लोकर अशी ओढून घ्यायची आणि त्यानंतर तीनाचं दोन, दोनाचं एक. हे आपल्याला असंच करायचं आहे, म्हणजे आपली ही आपल्याला डबल खांब होतील. याची तुम्ही प्रॅक्टिस करत जा आणि जेवढे जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं चांगलं तुम्हाला जमायला लागेल. ह्या खांब हे खांब केल्यामुळेच आपल्याला चांगल्या प्रकारे vinkam याला चालू होतं. हे आपल्या बेसिक स्टेप आहेत. ज्यांना साखळी सिंगल खांब शिकायचं आहे त्यांनी आपले मागचे व्हिडिओ टाकलेले आहेत ते जाऊन बघा, त्यातून तुम्हाला पण शिकायला भेटेल. हे बघा आपले हे असे डबल खांब बनतात, बघा किती छान बनलेले आहेत. हे झालेले आपले डबल खांब. आता आपण ट्रिपल खांब शिकणार आहोत. बघा मैत्रिणींनो, आपण आता ट्रिपल खांब शिकणार आहोत. त्यासाठी पहिली ही सेम साखळी करून घ्यायची आहे. त्यानंतर हा धागा आपल्याला सुईमध्ये दोनदा लपेटायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीमध्ये सुई टाकून पुढच्या साईडने धागा हा असा ओढून घ्यायचा आहे. हा धागा ओढल्यानंतर आपल्याकडे हे चार लूप होतील. चार झाल्यानंतर चाराचा आपल्याला तीन करायचा आहे. ठीक आहे, तीनाचा आपल्याला दोन करायचा आहे, दोनाचं एक करायचं आहे. बघा हा सुईला हा धागा असा दोनदा लपट लपेटवायचा आहे. पुढच्या चेन साखळीमध्ये टाकून हा असा ओढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याकडे हे चार होतील. चाराचं तीन, तीनाचं दोन, दोनाचं एक. बघा हा हे असं सुईला हे असं दोनदा लपेटवायचे. पुढच्या साखळीमध्ये ही सुई टाकून हे असं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा हे आपले झालेले ट्रिपल खांब. हे सुईला दोनदा लपेटवायचं आहे. त्यानंतर पुढच्या साखळीमध्ये टाकून सुई टाकून पुढचे धागा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे हे चारातलं आपल्याला हे तीन करायचं आहे, तीनाचं आपल्याला दोन करायचं आहे, दोघाचं एक करायचं आहे. हे असंच आपल्याला पुढे करायचं आहे.
आज आपण खांब शिकलेले, अर्धा खांब, डबल खांब आणि हा ट्रिपल खांब. हे असंच आपल्याला करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. दोनदा सुई लपटवायची, पुढच्या साखळीमधनं हे असं टाकून हे असं वळून घ्यायचं आहे. चाराचं तीन, तीनाचं दोन, तीनाचं दोन आणि दोनाचं एक सेम. हे बघा, दोनदा लपटवायची सुई आणि हे असं टाकून हे बघा, हे आपले बेसिक स्टेप चालू आहेत. हे हे चांगल्या प्रकारे यायला लागले की आपण वेगवेगळे तोरण, वेगवेगळ्या डिझाईन हे खांब आपण त्यामध्ये टाकून किती छान प्रकारे ते बघणार आहेत. या खांबांचा साखळीचा वापर करून आपण वेगवेगळ्या डिझाईन बनवू शकतो. डबल खांब, सिंगल खांब, ट्रिपल खांब, साखळी. हे बघा, हे आपले झालेले ट्रिपल खांब, हे झालेलं आपलं डबल खांब आणि हा झालेला हाफ खांब. Thank you friend. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.